नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते तालुका शिरूर, जिल्हा पुणे यासाठी रावडेवाडी मलठण या गावासाठी हे लोडिंग चालू आहे. घुले आणि रावडे म्हणून आपले नवीनच कस्टमर आहेत. आता मलठणमध्ये आपण मांजरे काका आहेत किंवा त्यांचं चिरंजीव असतील, त्यांनी आपल्याकडनं मागच्या गेल्या जूनला रोपं जांभळीची नेली होती आणि त्यांचे जे गाववाले आहेत आणि पाहुणेसुद्धा, आणि त्यांनी आज रोजी आपल्याकडे हे बुकिंग केलेलं आहे. आज 19 नोव्हेंबर 2025 रोजी हे बुकिंग आलेलं आहे आपल्याकडे आणि त्यांची 450 झाडं आपल्याला ही कोकण भाडोली जांभळीची लोडिंग करायची आहेत. बघू शकतो आता आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन असेल, घरपोच सेवा असेल आणि सर्व मार्गदर्शन जे आहे ते सर्व आपल्याला मिळत असते. खड्डे घेण्यापासून ते माल विक्रीपर्यंत जे काही सर्व नियोजन आहे ते आपल्याला मिळत असते. आणि बघू शकतोय की आपण कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेऊनही भरलेली आहेत. आता आपण जिथून रोपं घेतली जातात तिथं जाणार आहे आणि त्याचबरोबर आपण जांभळ या लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता बघू शकतोय पहिल्यांदा सर्वप्रथम आपण बघणार आहोत ही व्हाईट जांभळ. आता थाई जांभळ किंवा व्हाईट जांभळ जी म्हटली जाते ती ही झाडं आहेत, 2 वर्षाचीच झाडं आहेत आणि ह्याचं जे लागवड अंतर आहे ते 12 बाय 12वर एकरामध्ये 300-350 झाडं लागतात. आणि त्याला बघू शकतो की आपण असा दिवाळीमध्येच मोहर येत असतोय. आता हे दिवाळीपासून याला मोहर चालू झालेला आहे, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच याला मोहर येत असतोय. आणि आपली जी काळी जांभळ आहे त्याला मोहरा लेट असतोय, रेग्युलर जांभळ आहे. आता पांढरी जांभळ म्हटलं तर कमी उंचीवर वाढणारी आणि लवकर उत्पादन देणारी अशी ही जात आहे. त्याला थाई जांभळ पण म्हटलं जातं. आणि 12 बाय 12वर आपण 300 ते 350 रोपं एकरामध्ये लावू शकतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ही पांढरी जांभळ जी आहे ती 2 वर्षाची रोपं आहेत, लावली की येणाऱ्या 1.5-2 वर्षामध्येच आपल्याला याचं उत्पादन घेता येतं आहे. आता याची लागवड म्हटलं तर लोसर खांडगावमध्ये गीते पाटील असतील, करमाळ्याचे सोगाव पूर्वचे निकत असतील आणि बऱ्याच ठिकाणी अशी ही लागवड झालेली आहे. आता यानंतर आपण काळ्या जांभळीबद्दल म्हणजेच कोकण बाडोली जातीचं माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं झाडांना ह्या मोहर आत्ता चालू झालेला आहे. फक्त 2 वर्षाची झाडं आहेत. खात्रीशीर रोपं फ्री सल्ला मार्गदर्शन फक्त आपल्या नर्सरीमधूनच मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. अशी रोपं घरपोच मिळतात. आता हे घुले असतील, रावडे साहेब असतील, यांनी ऑनलाईनच बुकिंग केलेलं आहे, कारण सुरुवातीला आपण त्यांच्या गावामध्ये पाहुण्यांना रोपं दिलेली आहेत, त्यामुळं विश्वासानं त्यांनी आपल्याला बुकिंग दिलेलं आहे. आणि बघू शकतो आपण इथं आता स्वतः उभं राहून ही रोपं सॉर्टिंग करून घेत आहोत. आता कशी सॉर्टिंग करायची आहेत काय हे सर्व आपण तिथं सांगितलेलं आहे. आणि आता आपण तिथं लाईव्ह गेल्यानंतर बघू शकतो आता एक 100 एक झाडं आतमध्ये गेलेली आहेत आणि त्या 100 झाडामध्ये बघू शकतो की कशा पद्धतीनं सॉर्टिंग करून रोपं भरलेली आहेत. आणि बघू शकतो मित्रांनो, आता इथं आमचे गाडीचे चालक मालक यशवंतीचे प्रभाकर पाटील असतील, हे स्वतः आता ही गाडी घेऊन जाणार आहेत. आणि बघू शकतो की कशा पद्धतीनं ही खराब रोपं, कमकुवत रोपं असतील, मोडलेली तोडलेली असतील तर ती बाजूला रोपं काढलेली आहेत. आणि जे सिलेक्टेड रोपं आता बघू शकतोय, ड्रायव्हरसुद्धा आपले इथं स्वतः व्यवस्थित सगळं नियोजन करत असतात. कामगार स्टाफ जुना आहे, जवळजवळ 200-250 लेबर आहे मित्रांनो. 35 एकरामध्ये नर्सरी आहे, दुसरं युनिट लांजामध्ये आहे. जवळजवळ 50 एकरमध्ये नर्सरीचा व्याप आहे आणि 1982पासून आपली ही नर्सरी कार्यरत आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपं मिळतात. आता माहिती घेणार आहोत आपण आता काळ्या जांभळीबद्दल. तर काळी जांभळ म्हणजे ही कोकण बहाडोली जात आहे, जी रेग्युलर आपण वापरली जाते किंवा रेग्युलर जी माहीत आहे लोकांना ती कोकण बहाडोली म्हणून, कोण बहाडोली म्हणतंय, कोण भारडोली म्हणतंय, तर असं विविध नावानं ओळखली जाणारी अशी ही काळी जांभळ. तर अशा ह्या जातीची ही रोपं आहेत. आता ह्याची जी लागवड आहे ती 15 बाय 15वर करायची आहे मित्रांनो. एकरामध्ये 200 रोपं लावायची आहेत आणि आपल्याला येणाऱ्या 2 वर्षामध्ये ज्याचं उत्पादन चालू होतं आहे. आता पांढरी जांभळ आणि काळी जांभळीमध्ये बेसिक फरक म्हटला तर 6 महिने वर्षाचा फरक राहतो आणि झाडं ही काळ्या जांभळीची थोडी जास्त वाढली जातात, उत्पादन पण वाढलं जाणार आहे. त्यामुळं प्लस मायनस हा विषय जरी आपण बघितला तरी दोन्ही जातींना डिमांड हे तेवढंच राहणार आहे मित्रांनो. पांढरी जांभळ थोडी नवीन आहे मार्केटला, काळी जांभळ ही रेग्युलर चालणारी आहे. 200 रुपये किलो म्हटलं तरी दर मिळत असतोय. 15 बाय 15वर एकरात 200 रोपं लावायचे आहेत, दुसऱ्या वर्षी उत्पादन घेता येते. आता रोपं लावत असताना आपण सर्व शेतकऱ्यांना बिलाच्या पाठीमागं नियोजन देत असतोय, त्यानुसार खत पाणी करायचं आहे. लावत असताना शेणखत, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट हे लावून टाकून रोपं लावायचे आहेत. लावल्यानंतर दुसऱ्या 8व्या दिवशी आळवणी असेल आणि त्यानंतर आपल्याला 15 दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल आणि बाकीचं 1 महिन्यानंतर छाटणी असेल, खतं असतील, तिथून पुढं बेसल डोस असतो. असं एक ना विविध गोष्टी असतात, ह्या सर्व आपल्याला करायच्या आहेत. आणि आत्ता जर बेसिक म्हटलं तर ज्या बागा चालू आहेत, आता मला सकाळपासून एक 2-3 कॉल आलेले आहेत, तर आपण त्यांना सांगितलेलं आहे की आत्ता आपल्याला बागा तानावर सोडलेल्या आहेत, आता त्यासाठी इथरेलची फवारणी घ्यायची आहे, पानगळती करायची आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बागा लावून 2-3 वर्ष झालेली आहेत आणि त्यांना येणाऱ्या सीझनमध्ये जांभळ धरायचे आहे, ह्या शेतकऱ्यांसाठी ती सूचना आहे मित्रांनो, काळजीपूर्वक लक्षात घ्या. आणि पानगळती करून इथरेलनं आपल्याला शेंडा कटिंग असेल, कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल, खत भरणे असेल, याचं जे चार्टिंग आहे ते सर्व आपण शेतकऱ्यांना करून दिलेलं असतं मित्रांनो. आणि असं खड्डे घेण्यापासून ते सर्व माल विक्रीपर्यंत जे नियोजन आपण म्हणतोय ते सर्व आपल्याला मिळत असतंय आणि रोपंही सिलेक्टेड मिळत असतात. कुठलंही खराब रोप भरलं जात नाही मित्रांनो, कारण शेतकरी हे ऑल महाराष्ट्रातून आपल्या ट्रस्टवर फक्त आपले व्हिडिओ फोटो बघून आपल्याला ऑर्डर करत असतात आणि तेच एक जबाबदारी म्हणून आपण इथं स्वतः उभं राहून अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेत असतोय. खराब रोपं अशी बाजूला काढलेली असतात. बघू शकतो आता इथंसुद्धा म्हणजे एक 100-150 रोपांमध्ये एवढी रोपं आपण बाजूला काढलेली आहेत. तर बघू शकतोय की कशा पद्धतीने नियोजन आहे. आता पुढे हे DP दिसतंय तिथपर्यंत आपले नर्सरी लांबपर्यंत आहे. असं पूर्ण 35-40 एकरमध्ये नर्सरी आहे मित्रांनो. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. आता जास्त ह्या व्हिडिओमध्ये आपण काही माहिती घेणार नाही, इथंच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.